आज आपण सुमित खाटीकडे यांच्या समवेत आहोत. यांनी अनेक समाजकार्य केले आहे आणि समाजकार्यात नेहमीच ते सहभागी असतात. आता येणाऱ्या आगामी त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये देखील ते इच्छुक असल्याची आपल्याला माहिती मिळते. प्रभाग क्रमांक एकचा त्यांनी विकास करण्यात देखील त्यांचा हातभार त्यांनी नेहमीच लावला आहे. तर आपण त्यांच्याकडूनच याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तर सर, तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून समाजकार्यात सक्रिय आहातच, तर त्या गोष्टीची सुरुवात कधीपासून झाली आणि कशी झाली?
तसं मॅडम, लहानपणापासूनच समाजकार्य करायची आवड होती. घरचे पण लहानपणापासून सांगायचे की आपल्यामुळं कोणाचाही फायदा होईल तिथे तू नक्की उभा राहत जा. तसं लहानपणापासून कंटिन्यू मी थोर मोठे असतील माझ्यापेक्षा, वडीलधारे असतील, सर्वांचा आशीर्वाद घेतच प्रभागामधील काही छोटे मोठे प्रश्न असतील ते सोडवत, असं करत करत मग माझ्या मनामध्ये इच्छा झाली की आपण बी यावेळेस प्रभाग क्रमांक एकमधून उमेदवारी करावी.
तर नक्कीच सर, तुम्ही जसं सांगितलं की तुम्ही अनेक वर्षांपासून समाजकार्यात नेहमी सक्रिय आहात, तर तुम्ही यामध्ये कोणत्या समाजावर लक्ष केंद्रित करण्याचं काम केले, जसं की शिक्षण, आरोग्य किंवा तरुणांचा जो बेरोजगारी वाढली तर त्यावर तुम्ही काय सांगाल?
माझं प्रमुख लक्ष शिक्षण आणि बेरोजगारी निर्मूलनावर आहे, कारण शिक्षण म्हणजे विकासाचा पाया आणि रोजगार म्हणजे आत्मसन्मान. मी स्थानिक युवकांसाठी कौशल्य विकास शिबिरे, मार्गदर्शन वर्ग आणि लघुउद्योग शिक्षण उपक्रमे राबवले आहेत. त्यातूनच अनेक तरुणांना रोजगार मिळाला आहे. मी प्रत्येक तरुणाला छोट्या मोठ्या व्यवसायामध्ये मदत करत असतो. आर्थिक असेल कोणत्याही प्रकारची मदत मी सतत तरुणांना करत असतो. त्यांचं कुटुंब कसं चालेल या सर्व माझा प्रयत्न असतो.
तर जसं की सर तुम्ही सांगितलं की तुम्ही लघु उद्योग किंवा तरुणांसाठी रोजगार उपलब्ध करून देण्याचं देखील काम करता आणि जी तरुण पिढी आहे त्यांना बेरोजगारीतून बाहेर काढण्याचं देखील तुम्ही काम केलंय. तर हे समाजकार्य करताना तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या किंवा त्या आव्हानांना तुम्ही कसे सामोरे गेले, तर त्याबद्दल काय सांगाल?
सर्वात मोठं आव्हान म्हणजे प्रशासकीय दिरंगाई आणि काही ठिकाणी राजकीय अडथळे. पण मी नेहमी पारदर्शकपणे आणि संयमाने काम केलं. अडचणी आल्या तरी लोकांचा विश्वास माझी ताकद ठरली. तसेच समाजकार्य करताना मला बऱ्याचशा अडचणीला सामोरे जावं लागलं. माझ्यावरती काही खोटे गुन्हे दाखल केले, मी तिथे नसताना पण माझी प्रतिमा मलिन करायचा खूप प्रयत्न केला, पण तरी जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. जितके काही माझ्यावरती लोक खोटे आरोप करतील तितकं मी जनतेकडं जास्त वळतोय. जनतेचं प्रेम मला मिळतंय आणि ह्याच प्रेमातून माझी तर खरं तर उभं राहायची इच्छा पण नव्हती इलेक्शनमध्ये, मला या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाही, पण मला लोक येत गेले, जनता येत गेली माझ्याकडं, मला संवाद साधला मी त्यांच्यासोबत, तर मला बोलत गेले ते की सोनू, तूच खऱ्या अर्थाने आपल्या प्रभागाचा, गावाचा विकास करशील आणि तरुण मुलांना रोजगार मिळवून देशील, तर आम्ही तुझ्यामध्येच एक नवीन उगवता चेहरा बघत आहोत, तरी तू यावेळेस उमेदवारी करावी ही आमची इच्छा आहे, त्यामुळं मी उमेदवारी करत आहे.
सर, जसं की तुम्ही सांगितलं की तुमच्यावर अनेक खोटे गुन्हे दाखल झाले तुम्ही तिथे नसताना देखील, पण अ, जी अ, नागरिकांची किंवा तुमच्या प्रेक्षकांची जी इच्छा आहे नक्कीच ती पूर्ण होईल, नक्कीच तुम्ही उभे राहाल आणि निवडून देखील याल. तर जे प्रभाग क्रमांक एक मधून तुम्ही जी निवडणूक लढवणार आहात तर अ, त्याबद्दल काय सांगाल आणि अ, तुमचा जो भविष्य जो उपक्रम असेल तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
मी ह्या आधी कधी निवडणूक लढवली नाही, तरी माझे जे काका आहे रत्नाकर खाटीकडे, माझे आत्या आहे जयश्री गांगुर्डे, हे देखील नगरसेवक होऊन गेले आहे. त्यांच्या पावलावर पाऊल टाकूनच मी चालणार आहे. त्यांनी जो त्र्यंबक नगरीचा विकास केला त्याच पद्धतीने मी पण विकास करेल. आणि येणाऱ्या काळामध्ये आता कुंभमेळा येणार आहे, सिंहस्थ कुंभमेळा, तर कुंभमेळ्यामध्ये जे काही लोकांना अडचणी असतील, त्यात पाणी समस्या असेल, जे काही आरोग्याची समस्या असेल, काही वैद्यकीय समस्या असेल, या सर्व समस्येला मी नवीन काहीतरी उपक्रम राबवेल आणि सर्वांना त्याचा लाभ घेता येईल, ह्यासाठी मला नगरपालिकेमध्ये जायचं आहे आणि त्यासाठी मी उमेदवारी करत आहे.
नक्कीच सर, तुम्ही खूप चांगले कार्य करताय, पण मात्र जे चांगले कार्य करतात त्यांना विरोधक देखील असतात आणि तुमच्यावर नक्कीच विरोधकांची टीका होतच असेल तर त्यावर तुम्ही कसं उत्तर देता?
मी विरोधकांना शब्दांनी नव्हे तर कृतीने उत्तर देतो. मी विरोधकांना असं काही त्यांच्याबद्दल वाईट बोलणं किंवा त्यांच्याबद्दल आपण कोणाला सांगणार का ते असेच आहे ते तसेच आहे, मी तसं काही करणार नाही. मी माझ्या कर्तृत्वातनं त्यांना उत्तर देणार, माझ्या कामातून त्यांना उत्तर देणार, माझ्या विजयातून मी त्यांना उत्तर देणार. माझ्यावरती किती टीका झाली, माझ्याबद्दल कोणी वाईट बोललं, कोणी काही केलं तरी मला त्यां-, त्यांना माझा असा नमस्कार असेल. मी त्यांना कुठल्याही प्रकारचं काही आव्हान देणार नाही. एकदम प्रामाणिकपणे मी माझं काम करेल.
तर येणाऱ्या त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी तुम्ही प्रभाग क्रमांक एक मधील मतदारांना काय संदेश द्याल?
माझा एकच संदेश असेल माझ्या प्रभागातील नागरिकांना व माझ्या शहरातील नागरिकांना, विकासाची दिशा, प्रामाणिक नेतृत्वाचा विश्वास. मी प्रभागाचा नागरिक म्हणून नाही तर मी प्रभागाचा सेवक म्हणून काम करील. आपल्या सर्वांच्या सहकार्याने त्र्यंबकेश्वराचा प्रत्येक कानाकोपरा मी स्वच्छ व सुंदर ठेवेल. तसेच माझ्या खाटीकडे परिवाराकडनं व माझ्या सर्व मित्र परिवाराकडनं त्र्यंबकवासियांना दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तर आज आपण सुमित खाटीकडे यांच्या समवेत होतो. यांनी अनेक समाजकार्य केले आहे आणि समाजसेवेचे देखील काम केले आहे. फक्त नागरिकांच्याच नाही तर महिलांच्या समस्यांना देखील त्यांनी हातभार लावण्याचं काम केलं आहे. फक्त प्रभागाचाच नव्हे तर प्रभागाच्या बाहेरच्या देखील लोकांच्या समस्या जाणून घेण्याचा त्यांनी प्रयत्न केलाच आहे आणि ते प्रभाग क्रमांक एक मधील इच्छुक उमेदवार देखील आहेत. त्यांनी आपल्याला जी माहिती दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद करते.